पाच महासागर, चार वेद, तीन ऋतू, दोन डोळे आणि फक्त फक्त एकच शिवबा. मराठा वन मॅचू एकच आदेश, शिवराय माझे, शिवराय माझे. सूर्यनारायण उगवले नसते तर आकाशाचा रंग उगा समजला नसता. सूर्यनारायण उगवले नसते तर आकाशाचा रंग उगा समजला नसता. छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले नसते तर हिंदू धर्माचा अर्थ समजला नसता. हे हिंदू प्रभो शिवाजी राजा, दर पगडी उठाकर चलते, हाथ में लेते तलवार और होते घोड़े पर सवार. इसवी सन सोळाशे साठ मध्ये छत्तीस हजार माणसांबरोबर सात मराठा लढले. या युद्धांची नावे विजाजी बल्लाळ, दीपोजी राऊत्र, विठ्ठल पिलाजी इंद्रे, विठोजी शिंदे, सिद्धिलाल सरनोबत उर्फ प्रतापराव गुजर. बेनाथ मराठे वीर दौडले, या वीरांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. मित्रांनो, शाहिस्तेखानाला रोज डायरी लिहायची सवय होती. त्याच्या डायरीचे नाव शाहिस्तेखान भोजी असे होते. त्यात खानाने शिवरायांनी केलेल्या हल्ल्याचा प्रसंग नमूद ठेवलेला आहे. त्याला आणखीन एक सवय होती. तो असं लिहितो, शिवराय आले तसे तुफान वाऱ्यासारखे लाल महालातून निघून गेले. काही वेळाने गोंधळ थांबला. शाहिस्तेखानाची बहीण धावत धावत शाहिस्तेखानाकडे आली आणि म्हणाली, मेरी बेटी लापता है भाईजान, भाईजान मेरी बेटी लापता है. त्यावेळी आपली बोटे छाटलेला शाहिस्तेखान स्मितहास्य करत म्हणाला, अरे शिवाजीची माणसं तिला पळवला पळवणार नाही आणि पळवली असेल तर बेफिक्र राहा. तो शिवाजी पोटच्या लेकीसारखी तिची काळजी घेईल. अरे कोणता विश्वास दुश्मनालाही महाराजांच्या चारित्र्यावर. मित्रांनो, ही गोष्ट सांगण्याचं तात्पर्य एवढंच की आज संबंध भारतीय समाजाला शिवाजी महाराजांसारख्या महापुरुषाच्या आदर्शाची खरंच गरज आहे. अर्थात ती मुलगी तिथेच एका पेपर लपून बसली होती. नंतर ती सापडली. शिवाजी महाराजांना माझा मानाचा त्रिवार मुजरा. अमेरिकेच्या बोस्टन विद्यापीठात मॅनेजमेंट गुरु हा शंभर मार्काचा पेपर घेतला जातो. पाकिस्तानच्या पाठ्यपुस्तकात आदर्श राजा असा असावा हा धडा आदर्शाने शिकतात. पण आमचं दुर्दैव, आमच्याकडे शिवरायांचा इतिहास फक्त बुजवण्याचाच प्रयत्न केला जातो. इथून पुढे शिवरायांचा इतिहास बुजवण्याचा नाही तर घडवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. मित्रांनो, औरंगजेबाने आपल्या संभाजी महाराजांवर चाळीस दिवस क्रूर अत्याचार केले, तरीही त्यांनी धर्म सोडला नाही. आपण त्यांच्याकडून एक शिकवण घेऊया. जो कोणी आपला धर्म नष्ट करण्याच्या मार्गावर असेल ना, तर त्याला नष्ट करण्याची जबाबदारी आपण स्वतः घेतली पाहिजे आणि त्याला दाखवून दिलं पाहिजे की आम्ही छत्रपती शिवरायांचे मावळे, छत्रपती शिवरायांचे मावळे. धन्यवाद. जाता जाता एवढंच सांगावंसं वाटते, जाता जाता एवढंच सांगावंसं वाटते, शिवरायशिवाय हिंमत नाही, शंभूशिवाय किंमत नाही.
हे.
शिवरायशिवाय हिंमत नाही, शंभूशिवाय किंमत नाही, भगव्याशिवाय नमत नाही. आणि आम्ही शिवराय सोडून कोणासमोर झुकत नाही, कोणासमोर झुकत नाही. शिवाजी महाराजांचा विजय असो.
वा.